वळूयात पुढच्या बातमीमध्ये. कर्नाटकामधल्या अलमट्टी धरणाची उंची वाढवली जाणार आहे. कर्नाटकचे उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांनी या संदर्भातली माहिती दिली आणि त्यामुळे महाराष्ट्रामधल्या दोन जिल्ह्यांचं टेन्शन मात्र वाढलंय. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचं काम थांबवण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं आता पुढाकार घ्यावा अशी मागणी व्हायला लागली आहे. पाहूयात याच संदर्भातला NDTV मराठीचा स्पेशल रिपोर्ट.
कर्नाटकातल्या अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यात येणार असल्यानं महाराष्ट्रातल्या कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याचं टेन्शन वाढलंय. अलमट्टी धरणाची उंची वाढली तर या दोन्ही जिल्ह्यांना महापुराचा मोठा फटका बसण्याची भीती निर्माण झाली आहे. अलमट्टी धरणाची सध्याची उंची 519 मीटर इतकी आहे. ती 524 मीटरपर्यंत वाढवण्यात येणार आहे. धरणावर 26 अतिरिक्त दरवाजे बसवण्याचा प्रस्ताव आहे. त्यामुळे धरणातला पाणीसाठा आणि सिंचनाचं क्षेत्र वाढणार आहे. पण यामुळे कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये महापुराचा धोका वाढण्याची भीती आहे. 2005, 2019 आणि 2021 साली कोल्हापूर सांगलीत मोठा पूर आला होता. त्यामुळे धरणाची उंची वाढली तर काही गावांचं अस्तित्वच धोक्यात येईल अशी नागरिकांना शंका आहे.
आणि मला वाटते या ठिकाणी कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातली पूर परिस्थितीतली गावं राहणारी नाहीत अशी परिस्थिती होणार आहे. त्याचा संपूर्ण फुगवटा या कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये जाणार आहे, या पूर परिस्थितीतल्या गावामध्ये जाणार आहे. तरी या ठिकाणी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी केंद्र सरकारवर पंतप्रधानांना या ठिकाणी सांगून या ठिकाणी या धरणाचं जे कामकाज चालू होणार आहे उंची वाढवायचं ते स्थगित करण्यासाठी आहे. वडनेर समितीचा अहवाल आहे, त्याच्यावर रुरकी समितीचा अहवाल फेरप्रस्ताव आपण तपासणीसाठी मागितलेला आहे. तो फेरप्रस्ताव अजून रुरकी समितीचा यायचा आहे. त्याच्या आधीच या ठिकाणी कर्नाटक सरकारने काम चालू केलेलं आहे. भयानक परिस्थिती कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यावर येणार आहे. महापुरात कोल्हापूर आणि सांगली जिल्हा पूर्ण वाहून जाईल अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. त्यामुळे निश्चितपणे मुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी यावेळी तातडीनं कारवाई करावी आणि केंद्र सरकार वाटाघाटी करून हे काम जमीन पुन्हा हस्तांतर करण्याचं काम जे चालू केले त्याला स्थगिती द्यावी ही मी आपल्याला या ठिकाणी सदनाला विनंती करतो.
ठीक. अलमट्टीनं या ठिकाणी आपली भूमिका वेळोवेळी व्यक्त केलेली आहे. वेळोवेळी त्यांनी दाखले दिलेले आहेत. वेळोवेळी त्यांनी या ठिकाणी याचा बेस पॉईंट तयार केलेला आहे. आपल्या सांगलीच्या या डिग्रजपर्यंत त्याचं बॅकवॉटर येतं, हे आत्ता 519 60ला त्याचं बॅकवॉटर येतं. हे अनुभव आत्ताच्या पुरामध्ये सुद्धा आपल्याला आलेला आहे. तर या पद्धतीनं जर अलमट्टी आणखीन 524 मीटर म्हणजे 5 मीटरची उंची जर वाढवणार असेल तर भविष्यात सांगली ही पूर्ण पाण्याखाली जाईल, परिस्थिती धोकादायक होईल.
सांगली कोल्हापुरातला पूर हा अलमट्टी धरणामुळेच येतो का याचा अभ्यास करण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं नंदकुमार वडनेरे समिती स्थापन केली होती.
या समितीनं अलमट्टी आणि सांगली कोल्हापूरच्या पुराचा कोणताही संबंध नाही असा अहवाल दिला होता. पण त्यानंतर काही वर्षांनी नंदकुमार वडनेरे यांनी आपलाच अहवाल खोडून काढला होता. अलमट्टीमुळे महापुराची शक्यता नाकारता येत नाही असं वडनेरे म्हणाले होते.
महाराष्ट्रातील शेवटच्या बंधाऱ्यावरील डिस्चार्ज किती धरणात जातो, त्या डिस्चार्जनुसार त्यांनी अलमट्टी पाण्यात किती पाणीसाठा करायचा, त्यानुसार पाणी सोडून कोल्हापूर सांगली जिल्ह्यात पूर येणार नाही याची पूर्णपणे दक्षता घ्यायची असते. याच्यावर सांगली कार्यकारी अभियंता, सांगली पाटबंधारे विभाग सांगली, मुख्य अभियंता जलसंपदा विभाग पुणे, महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग सचिव आणि या सर्वांच्यावर महसूल खात्याचे जिल्हाधिकारी सांगली, कोल्हापूर, बेळगाव या सर्वांनी नियंत्रण करून पूर नियंत्रण करण्याची पूर्णपणे त्याच्यात सूचना दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे ते पूर नियंत्रण करणे गरजेचे आहे. एवढ्या क्लिअर सूचना असूनही पाटबंधारे खाते व इतर महसूल खाते यांनी गांभीर्याने याची दखल न घेता पूर नियंत्रण झाले नाही असे सर्वांचे स्पष्ट मत आहे.
अलमट्टी धरणाच्या उंची वाढवण्याच्या निर्णयाला महाराष्ट्रात विरोध सुरू झालाय. कोल्हापूर जिल्ह्यातल्या करवीरचे आमदार चंद्रदीप नरकेंनीही हा मुद्दा अधिवेशनात उपस्थित केलाय. त्यामुळे आता अलमट्टीची उंची वाढवण्याच्या मुद्द्यावरून महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यांमध्ये संघर्ष होण्याची शक्यता आहे. Rahul Kulkarni, NDTV Marathi, Pune.